नमस्कार मित्रांनो, तर बघा आता आम्ही चाललो वैरण आणायला, मी आणि मोन्या भाऊ चाललोय मित्रांनो. तर बघू शकता वैरणीचा येळा घेतलाय बघा मित्रांनो.
दाखव.
तर असं आपलं बघा आपलं गावाकडचं वातावरण काय मोन्या भाऊ.
सुनील दाखव. तो त्याला दाखव. ओक सुनील चाललाय बा.
तर तेव्हा ते आपला सुनील भाऊ गेला पाठीमाग गाडीवर. तर आता आम्ही चाललोय बघा वैरण आणायला मित्रांनो. तर गावाकडचं वातावरण कसं वाटतंय मित्रांनो नक्की कमेंट करा. आणि ज्यांनी कोणी आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर आता गाडीवर असल्यामुळे बघा एवढा व्हिडिओचा क्लिअर आवाज येत नाही. तर घरापासून आपल्याला जवळजवळ लांब 1-1.5 किलोमीटरच्या पुढे जायला लागते वैरणीला. बघा तुम्हाला तिथे गेल्या अजून लोकेशन दाखवतो. हातात येळ आहे बघा, येळ आहे हातात. तर आता चाललोय बघा मित्रांनो. तर बघा अशा रस्त्याने गाड्या वाहत्या त्या. तर विषय क्वालिटीचा आहे बघा मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता कंटिन्यू बघा. मोठ्या भावाचा मान जाऊ दे. बघा मित्रांनो असा विषय बघा आपला कसं वाटतंय काय बघा विषय. तर बकालपूरचा गणपती आहे मित्रांनो, तर तिकडे जायचं आपल्याला. गणपती इकडे नाही जायचं पण अलीकडच्या साईडला वैरण आहे, तर तिकडे चाललोय बघा मित्रांनो आम्ही वैरणीला. तर गावाकडचं वातावरण बघा मित्रांनो कसं वाटतंय काय.
स्टॉप कर.
<coughs> तर बघू शकता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तर बघा आहे का कसं आहे गावाकडचं वातावरण. मी पाठीमागे बसलोय, आपला मोन्या भाऊ गाडी चालवतोय. मोन्या भाऊ कसं वाटतंय?
बोलिये. एक नंबर वाटतंय, यायचं लागतंय गाड्यावर.
यायच लागतंय का वैरण काढायला?
हा.
बरं बरं जाऊ जाऊ चल मग वैरण काढायला जाऊया.
पास कर, बंद कर.
चल चल चल. तर बघा मित्रांनो इकडून चाललोय. तर आपल्या पाकलपूरच्या गणपतीचा मित्रांनो बघा इकडचा पाठीमागचा रस्ता गेला, आपण आलो इकडून. तर इकडच्या बाजूला रस्ता गेला, तर आता आपण इकडे चाललोय बघा मित्रांनो. वळून चाललोय इकडं. तर पुढं मग मित्रांनो दोन डॉग उभा आहेत. मोन्या दमाने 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 ए दम. तर बघा मित्रांनो कुत्रे भुका लागली होती आम्हाला, तर आता फडक्यात वाचलो. तर असा विषय मित्रांनो, मला तर कुत्र्यांचं एवढं भ्या वाटतं ना, लय भीती वाटते. घरी मस्त कुत्रा आहे हो, पण घरच्या कुत्र्याचं काय करता लय अवघड आहे. त्याच्यामुळं बघा घरी पाळीव कुत्रा असल्यामुळे त्याचं काही एवढं म्हणजे असं भ्या वाटत नाही. ए भाऊ दमान जाऊ दे पाडशील.
पुढचा आता दाखव, पुढचं बॅकग्राऊंड, पुढचा बॅकग्राऊंड दाखव आता.
मित्रांनो बघा मागचा पाठीमागचा रस्ता कसला आहे.
गाडी चालव.
तर पुढचा बॅकग्राऊंड असं बघा मित्रांनो सगळं.
काय
भाऊ दमान जाऊ दे, दमान जाऊ दे मोन्या पाडशील. तर बघा असं बघा आपलं गावाकडचं. तर आता आपण वैरणीच्या पॉइंटला आलेलो आहे. मोन्या दमान जाऊ दिला का.
वाटत
तर बघा बघू शकता आलेलो आहे अजून. भाऊ दमानी भाऊ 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 दमानी दमानी भाऊ.
ओय ओय,
तर मित्रांनो फायनली आपण लोकेशनवर आलेलो आहे आपल्या वैरण काढायच्या. तर बघा बघा इकडून ह्या रस्त्याने आलो मित्रांनो, आणि आपली वैरण बघा इकडं आहे.
इकडे मावा, इकडे इकडे.
ही समोरचं दोन सारं आपल्याला काढायचं येतं बघा. आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही बघा आता आपली काकी तिकडे वैरण काढायला गेली, तरी पण आपण पुढचं लोकेशन दाखवू. मोन्या भाऊ येळा देऊ का?
तर असा विषय बघा मित्रांनो. ए यार, तिकडे कोण गेलं वरण काढायला?
अरे माव आले रे इकडं.
हे धर, ये धर 2 मिनिटं.
माव बघ. कॅमेरामॅन तिकडे दाखव.
तर गावाकडचं लोक असं बघा.
हे तिकडे दाखव कॅमेरामॅन.
तर तो का तिकडे आपल्या काकी वैरण काढायला लागले तर मित्रांनो दिसते का?
कॅमेरामॅन, आपली गाडी दाखव काकी.
तो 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 दिसते का?
गाडी दाखव की नाही.
तर बघा मित्रांनो, ही काकीची गाडी आहे मित्रांनो. काकी या गाडीवर आले त्या आणि आता आपण मेन वैरणीच्या पॉईंटला आलोय, तर तिथं आपल्याला वैरण काढायचे. तर हे बघू शकता तुम्ही पाठीमागचं.
लयच लागतं वैरण काढाय.
कसं आहे गावठी लोक येऊ प्रत्या बोलते सबको कोलते. कसं याच लागते वैरण काढाय. मोने भाऊ चल.
चल चल बापू, वैरण काढायचं शेजारी.
तर मित्रांनो, कसं वाटतंय गावाकडचं वातावरण?
रजिस्टर.
ए, कुठली वैरण काढायची? तू कुठली काढणार आहे?
अरे मी नाही काढणार, तू काढ.
मीच काढणार आहे, पण तुला विचारतो र.
हा.
ये.
चल.
कम बॅक करू आपण थोडा वैरणीचा, थोडाफार कम बॅक करू, लय नाही करायचा, थोडा थोडा. कसं वाटतंय गावाकडचं वातावरण बघा तुम्ही.
पब्लिक.
पब्लिक बोलते सबको बोलते. कसं नात करते का या लागते वैरण काढायला. तर मित्रांनो धन्यवाद, आता भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.